कुशल प्रशासक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज राज्य मंत्रिमंडळानं त्यांच्या जन्मगावी अहिल्यानगरमधल्या चौंडी या गावात पहिल्यांदाच बैठक घेत त्यांना अभिवादन केलं. या बैठकीत महिला सक्षमीकरणासाठी विशेष योजना तसंच धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले.
राज्यातल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवलं जाणार असून आदिशक्ती पुरस्कार प्रदान केले जातील असा निर्णय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आदिशक्ती अभियान उत्कृष्टपणे राबवणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती पुरस्कार दिले जाणार असून यासाठी साडेदहा कोटी रुपये खर्च केला जाणार आहे.
महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल. आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एनजीओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे.
धनगर समाजातल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेत शिक्षण देण्याच्या योजनेला राजे यशवंतराव होळकर यांचं नाव दिलं जाईल. यशवंत विद्यार्थी योजना म्हणून ही योजना आता राबवली जाईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या सृष्टी निर्माणासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आला असल्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर दिली. धनगर समाजातल्या मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयांच्या ठिकाणी वसतिगृह बांधण्याच्या योजनेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना असं नाव देण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, अमरावती इथं वसतिगृह प्रस्तावित असून नाशिक इथं काम सुरू आहे, तर पुणे, नागपूर इथं लवकरच काम सुरू होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात शंभर विद्यार्थी क्षमतेचं नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संलग्नित चारशे तीस रुग्णखाटांचं रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत झाला. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाचं औचित्य साधून त्यांच्या मंदिर पुनर्निर्माणाच्या कामाला अभिवादन म्हणून पाच हजार पाचशे तीन कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचे मंदिर विकास आराखडे याला मंजुरी देण्यात आली. यात चौंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचं जतन आणि संवर्धन, अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार, श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकास आराखडा, श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र माहूरगड विकास आराखडा यांचा समावेश आहे. अहिल्यानगर इथं मुली आणि महिलांसाठी नवीन I T I सुरू करणं, राहुरी जिल्हा अहिल्यानगर इथं दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करणं आदी निर्णय घेण्यात आले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला.
जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन, त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट.